मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या आरक्षण लढ्याला काल अखेर यश आले आहे. जरांगे पाटलांनी सरकारसमोर ठेवलेल्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या आहेत. त्यानंतर काल त्यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्या हातून ज्यूस पिऊन उपोषण सोडलं आहे. जरांगेंच्या यशस्वी लढ्यानंतर राज्यभरात विजयाचा गुलाल उधळला जातोय, पेढे वाटले जात आहेत. या सर्व घडामोडींवर घटनातज्ज्ञ, वकील आणि राजकीय नेते प्रतिक्रिया देत आहेत. अशीच प्रतिक्रिया मनसे अध्यक्ष raj thakre यांनी देखील दिली आहे. raj thakre यांची ही प्रतिक्रिया मराठ्यांचे डोळे उघडणारी आहे. नेमकं ते काय म्हणाले आहेत ते जाणून घेऊयात. raj thakre यांनी एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ट्विट करून मराठा आरक्षणावर प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं त्यांनी ट्विटमध्ये काय म्हटले ते पाहूया. मनोज जरांगे पाटील यांचं अभिनंदन. सरकारने तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या. आता फक्त आरक्षण मिळायचं बाकी आहे. ते कधी मिळणार हे पण एकदा मुख्यमंत्र्यांना विचारा, म्हणजे आपल्या मराठा बांधवांना, भगिनींना ही खरी परिस्थिती समजेल. लोकसभा निवडणुकीआधी पारदर्शकता येईल ही अपेक्षा, असं ट्विट raj thakre यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून केलं आहे.